नमस्कार मित्रांनो मित्रांनो Y M YouTube channel सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी गृहोपयोगी संच वाटप सुरू झालेलं आहे, पण कोणत्या लाभार्थ्यांना हे गृहोपयोगी संच मिळणार आहेत, ज्यांचे ज्यांचे या ठिकाणी गृहोपयोगी संच चा लाभ घ्यायचा राहिला आहे अशा बऱ्याच लाभार्थ्यांना या ठिकाणी गृहोपयोगी संच मिळालेला नाही. बरेच लाभार्थी या ठिकाणी गृहोपयोगी संचापासून वंचित आहेत. बरेचसे काय कारण आहेत मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बरेचसे ला लाभार्थ्यांनी या ठिकाणी मला कमेंटद्वारे विचारलं आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते संपूर्ण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की जे काय गृहोपयोगी संच आहेत ते बऱ्याच जिल्ह्यामध्ये या ठिकाणी त्याचे वाटप सुरू झालेले आहे. पण मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यात सुरू झालेले आहे आणि कोणकोणत्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यात हे वाटप सध्या सुरू आहे, आता कोणकोणत्या वारी मिळणार आहे, कोणकोणत्या म्हणजे प्रत्येक तालुक्याला वारा दिलेले आहेत, त्यामुळे त्या त्या वारी त्या त्या तालुक्यातील लोकांनी त्या त्या ठिकाणी लाभार्थ्यांनी त्या त्या बांधकाम कामगारांनी त्या त्या ज्या त्या तालुक्यातील असलेल्या ऑफिसला संपर्क करून त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा आहे गृहोपयोगी संचाचा. तर मित्रांनो, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत माहिती. ही माहिती संपूर्ण तुम्ही आपल्या चॅनलवरती पहा. तर मित्रांनो, ही माहिती पाहण्यासाठी तुम्हाला आणखी संपूर्ण या ठिकाणी व्हिडिओ पाहावा लागेल, स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का इथून पुढं पण नवीन नवीन जे बांधकाम कामगाराविषयी नवनवीन योजना येतात ते आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर तुम्हाला सांगितले जातात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगणार आहे की गृहोपयोगी संचाचा लाभ तुम्हाला कधी मिळणार आहे आणि या ठिकाणी सध्या कोणत्या जिल्ह्यात चालू आहे वाटपायला आणि तुम्हाला कधी मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, उशीर करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर गृहोपयोगी संचाचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमची जी नोंदणी आहे ती नोंदणी ॲक्टिव्ह असायला हवी. जर नोंदणी ॲक्टिव्ह नसेल तर या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. तर नोंदणी ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे. नोंदणी ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी कंस्ट्रक्शन वर्कर प्रो प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. कंस्ट्रक्शन वर्कर प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे आणि तुमच्या या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर खाली साईडला जे प्रोसेड बटन आहे निळ्या कलरचं, ते प्रोसेड बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमची प्रोफाईल ओपन होईल आणि त्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमची नोंदणी ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुमची नोंदणीची तारीख पण, तुमची नोंदणीची तारीख जर रिन्युअलला आली असेल, रिन्युअल करण्यासाठी आली असेल तर तुम्ही नक्कीच रिन्युअल करून घ्या, कारण का रिन्युअल केल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी गृहोपयोगी गृहोपयोगी जे आहे संच आहे, भांड्याचा संच आहे, तो भांड्याचा संच रिन्युअल केल्याशिवाय मिळणार नाही. ज्यांची नोंदणी, जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांची नोंदणी ॲक्टिव्ह असल्याशिवाय तुम्हाला तो गृहोपयोगी संचाचा लाभ घेता येणार नाही आहे. आणि तुम्हाला गृहोपयोगी संचाचा लाभ घेण्यासाठी आता कागदपत्रे कोणकोणते लागतात पहा. आधार कार्डाचे दोन फोटो, त्यानंतर तुमचे मागणीपत्र आहे ते पोच, तुमची नोंदणी पावती आणि स्मार्ट कार्ड जे आहे ते पावती, हे असे तुम्हाला कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला जे काय गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यायचा आहे त्यावेळेस लागतात.
तर मित्रांनो, चला उशीर न करता या ठिकाणी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यामध्ये हे वाटप सुरू आहे, पण तुम्हाला आपापले जे काय काय काही जिल्ह्यामध्ये आता बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी वारं दिलेले आहेत तालुक्यांना. तुम्हाला थोडक्यात सांगण्याची माहिती सांगतो ती बीड जिल्ह्यातील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बीड जिल्ह्यातील असं सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्यातील काही तालुके आहेत, आता परळी असेल, शिरूर कासार असेल, केज असेल, ह्या तीन तालुक्यांना सोमवार दिलेला आहे. त्यानंतर अंबाजोगाई, धारूर, पाटोदा त्या जिल्ह्या तालुक्यांसाठी मंगळवार दिलेला आहे आणि मालगाव, वडवणी साठी बुधवार दिलेला आहे आणि गेवरा एस टीसाठी गुरुवार तसेच शुक्रवार, शनिवार हे बीड शहर व बीड तालुक्यासाठी दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की सोमवार जो आहे ते परळी, शिरूर कासार आणि केज या तालुक्यांसाठी दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात. तर या ठिकाणी पहा, सुरक्षा संच व अत्यावश्यक संचाचा लाभ घेण्यासाठी नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगाराकडे आधार कार्डाच्या दोन प्रती पाहिजेत, नोंदणी पावती, मंडळाचे ओळखपत्र, मागणी अर्ज आवश्यक आहेत. गृहोपयोगी संचासाठी आधार कार्डाची एक प्रत, नोंदणी पावती, मंडळाचे ओळखपत्र ओळखपत्र आणि मागणी अर्ज आणि हमीपत्र गरजेचे आहेत. तर मित्रांनो, हे तुम्हाला कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. आणि त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ह्याचाच लाभ घ्यायचा आहे गृहोपयोगी संचाचा, त्यासाठी तुम्हाला विनामूल्य मिळणार आहे. बांधकाम कामगारांना जे आहे ते विनामूल्य या ठिकाणी जे गृहोपयोगी संच आहे तो मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्ही आपापल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही तुमच्या संपर्कामध्ये तुमच्या ऑफिसला चौकशी करू शकता की आपल्याला कधी आम्हाला गृहोपयोगी संच मिळणार आहे. तुम्ही जाऊन चौकशी करून तुम्ही तुमचे अपडेट घेऊ शकता. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला ही माहिती माहिती आवडली असेल तोपर्यंत या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन योजनाची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.